शेतात जाणारा गाडी रस्ता खुला करून द्यावा नसता शासकीय कार्यालयासमोर आत्महत्या करणार शेतकऱ्याचा निवेदनाद्वारे प्रशासनाला इशारा बदनापूर तालुक्यातील मोजे कस्तुरवाडी शिवारात गट क्रमांक एकशे पंचवीसच्या चा गाडी रस्ता भानुदास गोविंदा खरात कडुबा भानुदास खरात बद्रीनाथ भानुदास खरात गणेश भानुदास खरात रघुनाथ भानुदास खरात सुंदर भानुदास खरात हे सर्व राहणार रोशनगाव यांनी संगनमत करून जाणीवपूर्वक ताप्तीच्या जोरावर माझ्या शेतात जाणारा पूर्वीपासूनचा गाडी रस्ता बंद केलेला आहे गाडी रस्ता खुला करून द्यावा यासाठी शेतकरी दगडू शामराव पवार यांनी बदनापूर तहसील कार्यालयात अर्ज दाखल केला तहसीलदार यांनी रोशनगाव मंडळाधिकारी तहसीलदार यांनी दगडू पवार यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे तसेच पोलीस स्टेशन बदनापूर यांना पत्र देऊन शेतकरी दगडू शामबा पवार यांनी गाडी रस्ता खुला करून द्यावा असे लेखी पत्र दिले होते परंतु पोलीस स्टेशन बदनाभू यांनी शेतकरी दगडू शामराव पवार तुम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे असेल तर पोलीस अधीक्षक जालना यांच्याकडे संरक्षण मागावे लागेल शेतकरी दगडू शामराव पवार यांनी पोलीस अधीक्षक यांना रितसर अर्ज देऊन संरक्षणाची मागणी केली परंतु अद्यापपर्यंत संरक्षण मिळाले नाही त्यामुळे दगडू पवार यांचे आर्थिक नुकसान होत आहे शेताचा गाडी रस्ता तीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत शेतात जाणारा गाडी रस्ता खुला करून द्यावा नसता एक सहा दोन हजार चोवीस रोजी आपल्या शासकीय कार्यालयासमोर आत्महत्या करणार असे शेतकरी दगडू शंभराव पवार यांनी जिल्हाधिकारी जालना यांना दिलेल्या निवेदनात द्वारे प्रशासनाला इशारा दिला आहे काय म्हणतात पवार हे पण ऐकूया त्यांच्या शब्दात नमस्कार मी एक रोशनगावचा साधारण शेतकरी आहे मजूरदार आहे माझ्या शेतीला रस्ता नाही आहे तर माझा रस्ता बंद केलेला आहे मी चक्रा मारू मारू खूप थकलेलो आहे तैसील कोर्ट कचेऱ्या हे करू करू मला कोणताही न्याय भेटत नाही तर याच्यामुळं मी एक माझं एक मत आहे की मला कोणताही न्याय भेटत नाही त्यामुळं मी आत्महत्या करणार आहे कारण की मला पर्याय नाही राहिला एक एकर शेती आहे मग काय करणार आहे माझा परपंच कसा थकणार आहे माझं नाव दगडू श्यामराव पवार रोशनगाव तालुकाबाद नागपूर जिल्हा जालना गट नंबर गट नंबर एकशे पंचवीस एकशे सव्वीस या शेतीसाठी माझे सारे कागदपत्र ओके आहे पण मला कोणताही न्याय भेटत नाही चक्रा मारू मारू पोलिस स्टेशन तहसील हिला थकलेलो आहे माझं दीड वर्षाने पैसे आहे बस माझे संपूर्ण इच्छा चार मी थकलेलो आहे मी आता मी एक तारखेला आत्महत्या करणार म्हणजे करणार बस याची माझ्याकडे कोणताही पर्याय नाही